आपण चहाडे येथील सज्जनपाडा या ठिकाणी आलेलो आहोत. आपण एकवीस एप्रिलला सुद्धा ह्या ठिकाणी आलो होतो आणि एकवीस एप्रिलला आपण आपल्या न्यूजच्या माध्यमातून बघितले असतील काही व्हिडिओ. ह्या ठिकाणी हे केमिकलयुक्त पाणी होतं, ह्या ठिकाणी पूर्ण हे पाणी भरलेलं होतं. त्याच्यानंतर आत्ताच आम्ही ग्रामस्थांची बातचीत केली असता आम्हाला त्यांनी असं सांगितलं का त्याच्या दोन तीन दिवसांनी कंपनीचं टँकर आलं आणि उचलून हे पाणी घेऊन गेलं. प्रश्न हाच पडतो का जेव्हा आम्ही कंपनीचे मॅनेजर आहेत त्यांच्याशी आम्ही बातचीत केली असता एकवीस एप्रिलला, तेव्हा त्यांनी आम्हाला असंच उत्तर दिलं का हे आमचं पाणी नाही आहे, हे दुसऱ्या कंपनीचं आहे. मग जर तुम्ही असं ठामपणे बोलले का हे पाणी आमचं नाही आहे, मग त्यांनी तुम्ही दोन तीन दिवसांनी हे पाणी कसं उचलून घेऊन गेले? म्हणजे जर तुमचं पाणी नसतं तर तुम्ही तसंच ठेवलं असतं ना. पण इथे आपण आल्यानंतर बघितलं असता इथलं पाणी उचलून नेलेलं आहे. ह्या पाण्याचा ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणात त्रास होतो. बाजूला शेती आहे, ह्या ठिकाणी बोर आहेत, विहीर आहेत. हे पाणी त्या बोर आणि विहिरीमध्ये मुरत असतं आणि हेच पाणी येथील ग्रामस्थ पाणी पित असतात. पण ह्या कंपन्यांना काहीच नाही आहे, कारण हे कंपनीचे जे मॅनेजर आहेत, कर्मचारी आहेत, जे मोठे आहेत ते एसीमध्ये बसत असतात. त्यांचा टायमिंग झाला का ते निघून जातात आणि ते पाणी एकदम बिसलरीचं फिल्टर पाणी पित असतात. म्हणजे ह्याचा त्रास फक्त हा सर्वसामान्यांनाच होत असतो. कंपनी आपल्याच गावात असून सुद्धा आपल्यावर मुजरपणा दाखवते आणि त्यांचा बेमायनी कारभार हा आता चव्हाट्यावर आलेला आहे. आता येथील ग्रामस्थ हे जागरूक झालेले आहेत आणि त्यांनी आजपासून लढा सुरुवात केलेला आहे. आदिवासी एकता परिषदेचे जे डॉक्टर सुनील पराड आहेत ते आज आले होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक झालेली आहे आणि एक आज पहिलं पाऊल म्हणून टाकलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे का जर कंपनी हे पाणी असं फेकत असेल किंवा काही असेल तर आपण त्यांच्या पुढे ठामपणे उभे राहू आणि ते ग्रामस्थांच्या ठामपणे पुढे आहेत, जे ग्रामस्थांचे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी. तर आता बघूया पुढे काय होतं ते. ह्या कंपन्यांमुळे शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. आपण बघायला गेलं तर पालघर जिल्हा हा शेतीप्रधान जिल्हा आहे. ह्या ठिकाणी अनेक शेतकरी हे पिकं घेत असतात आणि आपला उदरनिर्वाह करत असतात. पण ह्या कंपन्या गावामध्ये आल्यापासून ह्या कंपन्यांनी शेतकऱ्यांचे नुकसान करायला सुरुवात केलेली आहे. तर आपल्यासोबत शेतकरी आहेत, प्रथम त्यांचं नाव विचारूया.
मनोहर शिवराम पाटील, मी स्थानिक शेतकरी आहे आणि आता जवळजवळ चौदा वर्षे झाली कंपन्यांच्या ह्याच्यामुळे ते भर शेतं भरणीच आलेले आहेत आणि त्याच्यामुळे आणि केमिकलच्या पाण्यामुळे शेतीचं एवढं नुकसान झालं आहे की पीक पीक आता म्हणजे जमीन एकदम नापीक होऊन गेलेली आहे आणि जवळजवळ पन्नास क्विंटल आम्हाला समजा भात पिकत होतं तिथं दहा क्विंटलवर आलं आहे आणि काही दिवसांमध्ये ते आता जवळजवळ नापीकच होऊन जाईल, म्हणजे झिरोवर येईल असं भीती वाटते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कंपन्यांना नेहमी आपण क कंप्लेंट देऊनसुद्धा त्या लोकांनी कायमचं दुर्लक्ष केलेलं आहे तिकडे.
आणि आजूबाजूचा जो परिसर आहे तिकडे त्यांनी घाण पाणी सोडल्यामुळे कसं विहिरीचं पाणी किंवा बोरिंगचं पाणी हे खराब झालं आहे आणि त्याच्यामुळे लोकांना आता कसं पाणी हे जीवन आहे आणि म्हणजे एक वेळ खायला नसलं माणसाला चालेल, पण पाणी हे पहिलं पाहिजे.
बरोबर आहे, पाणी पाहिजे.
त्याच्यामुळे लोकांना कसं रोगराईचं प्रमाण वाढलं आहे, सगळं हे हे झालं.
मग कंपनीला काय तुम्ही सांगणार?
कंपनीला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही लोकांचं पण हे बघा, हित बघा लोकांचं, पण तुम्ही स्वतःचं फक्त हित बघू नका. किंवा लोकांना तुम्ही कसं त्यांना पाण्याच्या समस्या आहेत, कुठे गावाचा विकास, एखाद्या पाड्याचा विकास आहे, तिकडे तुम्ही लक्ष द्या ना, थोडंफार ते हे करा. ठराविक लोकांना तुम्ही हाताशी पकडून शेतकऱ्यांचं जिथे काहीच स्वार्थ नाही तिथे तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात.
दुर्लक्ष कर.
हां, ते हे बरोबर नाही मिळत असं.
पाणी टंचाईबद्दल काय बोलणार? आपल्या बाजूलाच काही अंतरावरच सूर्या नदी आहे आणि सूर्या नदी जवळ असून सुद्धा आप वसई विरारसारख्या ह्या पाणी जातंय आणि आपल्यालाच आपल्या हक्काचं पाणी मिळत नाही. तसेच ह्या कंपन्यांमुळे जे जलसाठे आहेत ते कमी झालेले आहेत. बघायला गेलं तर येथील शेतकरी हा पहिल्यांदा वाडी लावायचा, पण आता त्यांना पिण्यासाठी पाणी नाही आहे तर वाडी कुठून लावणार?
आता सध्याची परिस्थिती अशी आहे की पहिले पाणी इकडचं क्लीन आणि स्वच्छ मिळायचं, पण जेव्हापासनं कंपन्या इकडे आलेल्या आहेत तर जे प्रदूषण होतं आहे त्याच्यामुळे क्लीन पाणी लोकांना भेट भेटत नाही आणि लोक आजारी वगैरे खूप पडत आहेत, कारण की ते पाणी सर्व केमिकलचं पाणी आहे. तसंच माझ्या साईडला पण विहीर आहे, त्या विहिरीमध्ये पहिले पाणी स्वच्छ असायचं, ते पाणी आम्ही पित होतो, लहानपणीपासून आम्ही पाणी पित होतो.
हां हां
पण आताची सध्याची कंडिशन अशी आहे का ते पाणी पिऊ शकत नाही आपण. आणि साईडच्या ज्या पण विहिरी आणि बोरवेल आहेत तिथे पण खराब पाणी येतं. आता माझ्या घरी तर ठीक आहे, मी माझ्यासाठी आर ओ वगैरे लावले तर पाणी पिऊ शकतो, नाहीतर इकडचे जे लोकं आहे, स्थानिक लोकं, सर्वसामान्य लोकं काय करायचे की विहिरीचंच पाणी प्यायचे.
पिऊ शकतो सर्वसामान्य. हां,
पण आता सध्या त्यांच्याकडे अशी परिस्थिती आहे की ते पण बिसलेरीचं पाणी आणून पितात. नदी आपल्या जवळ असताना पण ते बिसलेरीचं पाणी पितात, कारण असं की या कंपन्यांचं जे पाणी आहे ते पूर्ण इकडची जागा पूर्ण दूषित करत आहे. आणि कंपन्यांना आम्ही जसं सांगितलं का वारंवार ग्रामपंचायतमधून नोटीस दिल्या, पण ग्राम कंपन्या आहेत ना त्या म्हणजे काय त्याचा हे आहे, कंपन्या आपली मनमानी कारभार करत आहे.
त्यांचा मुजरपणाच एक प्रकारचा आहे बघायला गेलं तर.
तर जसं सर्वात जास्त सांगायचं झालं तर जी अगरवाल कंपनी आहे ना, ते मी त्या कंपनीमध्ये होतो, मी ॲज अ सुपरवायझर होतो, मी मी ॲज अ मेकॅनिकल इंजिनियर केलेलं आहे.
हां,
जे सुपरवायझर म्हणून काम करायचो त्यावेळेस मी ते दोन वर्ष होतो.
किती वर्ष काम केलेलं? ओके, मग तिकडची प्रो काय होतं?
तिकडची प्रोसिजर म्हणजे तिथे ॲस जे पिकनिंग करतात बोर्डला, त्याला क्लिनिंग करण्यासाठी ॲसिड यूज केलं जातं.
हां, असं.
हां, त्याच्यामध्ये दोन प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये भुसा पॉशिंग पॉलिशिंग पण असते, पण ती प्रोसिजर मोठी आहे आणि फास्ट जर प्रोडक्शन पाहिजे त्यासाठी त्यांना ॲसिडचा वापर करावा लागतो, तेव्हा ते बोल्ड क्लीन आणि चांगले होतात. त्यासाठी ते ॲसिड जे यूज करतात ना, अगरवाल कंपनीला मी तर माझं सांगणं एवढंच आहे, ती एक कंपनी माझ्या नजरेसमोर याच्यासाठी आहे कारण की ती ॲसिड यूज करते.
हां,
त्यांनी त्यांच्यासाठी साठा कुठेतरी करावा, नाहीतर कुठेतरी त्यांनी अशा गाडी वगैरे असं केमिकलचे जे बाहेर बोईसरसारख्या ठिकाणी केमिकल गा गाडी येते घ्यायला, तसं आपल्या ठिकाणी असं यांनी सुविधा कराव्या जेणेकरून इथूनल्या लोकांना त्रास होणार नाही असं एवढं सर.
मग तिथे एक मुद्दा हा पण आहे का त्या ठिकाणी केमिकल हे होतं, मग तिथले जे कामगार आहेत त्यांच्या सुविधा बघितल्या जातात का?
त्यांच्या सुविधा ॲक्च्युली तिथे तशीच कंडिशन नाही मिळत. मी होतो दोन वर्ष केलेलं काम, तिथे तशी कंडिशन मिळत नाही आणि ती सेफ्टी असं काहीच नाही प्रकार मिळत अगरवाल कंपनीमध्ये.
आपल्यासोबत चहाड्याचे उपसरपंच पिंटू बसवत आहेत. खरं तर बघायला गेलं तर ह्यांनीच पुढाकार घेतलेला आहे, त्यांच्यासोबत ठामपणे येथील शेतकरीसुद्धा आहेत आणि आता ही सुरुवात झालेली आहे आपली खरी. जर आपण एकोप्याने राहिलो तर खरंच जर कंपनीच्या विरोधात आपण लढा देऊ शकतो आणि आपले जे नुकसान झालेलं आहे ते कंपनीला नुकसानसुद्धा भरपाई द्यावीच लागेल आपण एका ठाम ह्याच्यावर राहिलो तर. काय बोलणार?
हो, नक्कीच मॅडम. शेतकऱ्यांचा विषय, ग्रामस्थांचा विषय तर सर्व लोक एकत्र येणारच आहेत आणि आज ह्या चर्चेसाठी आपण आदिवासी एकता परिषदेचे राष्ट्रीय सचिव डॉक्टर सुनील पराड साहेब यांना बोलवलेलं. कंपनीला जे काही अटी आहेत, एन ओ सी येत आले त्या लोकांनी अटी शर्ती ज्या दिलेल्या आहेत तर त्यांचं त्यांनी कुठल्याही अटी शर्तीचं त्यांनी पालन नाही केलेलं आहे असं आता समजून आलेलं आहे. आणि आपल्या बातमीच्या माध्यमातून त्यालाही आम्हाला आवाहन कर आवाहन करायचं आहे की तुम्ही आम्ही तुमच्या आपल्या गावामध्ये ज्या कंपनीला तर ग्रामस्थांनी तुम्हाला ऑलरेडी तुमचं स्वागत केलं आहे, तुम्हाला एन ओ सी देऊन ना, कारण की आम्हाला रोजगार पाहिजे म्हणून. परंतु आता तुम्ही कुठेतरी ग्रामस्थांच्या जीवाशी खेळता, आमच्या मुलाबाळांच्या जीवाशी खेळता. विषय आरोग्याचा सर्वात मोठा प्रश्न आहे आणि आजही ते पाणी, आज आम्ही जेव्हा आमच्या गावामध्ये पाण्याबद्दल समस्याबद्दल चौकशी केली, सर्व शेतकऱ्यांच्या विषय जे काही अडचणी आहेत त्या समजून घेण्याचा प्रयत्न केला तर तिथे असे बोरवेल आहेत की कंपनीच्या लगत आहेत, ते पूर्ण कंपनीतील जे पाणी कुठे ते साठवलं जाते ते पूर्ण त्या बोरवेलला लागतं आहे आणि पाणी एकदम म्हणजे दिसण्यात सुद्धा दिसते, पण त्याच्यानंतर ते एवढी दुर्गंध येते ना पाण्याची आणि ते पी पाणी आज पण मुलं पितात. त्याच्यानंतर काही आमच्याकडे व्हिडिओ आहे, त्याच्याने ते कंपनीतून याच्या जमीन ते मुरलं जातं पाणी, ते असते ते शेतीमध्ये जाते, शेतीमुळे ते शेतकऱ्यांचं पिकाचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. तर हे कुठेतरी आता बंदच व्हायला पाहिजे. कंपनीने आता तरी अटीशर्ती ज्या दिलेल्या आहेत त्या पालन के केलेला करायला पाहिजे, अन्यथा आम्ही एक आता आंदोलनाची तयारी तर करतच आहोत. आणि ज्या कंपनी जर ह्या ग्रामपंचायतचं किंवा ग्रामस्थांच्या ज्या अटीशर्ती असतील त्याचं पालन नाही करणार, त्याचं त्याची एन ओ सी आम्ही रद्द करण्याचा पण प्रयत्न करतील.
आदिवासी एकता परिषदे महाराष्ट्र राज्य सचिव डॉक्टर सुनील पराड आपल्यासोबत आहेत. चहाड्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. येण्याचा उद्देश हाच आहे की ह्या ठिकाणी सज्जनपाडा आहे, ह्या ठिकाणी अनेक कंपन्या आहेत. या कंपन्यांमुळे, या प्रदूषणकारी कंपन्यांमुळे येथील शेतकरी देशोधडीला लागलेले आहेत. तसेच या ठिकाणी जलसाठे आहेत ते कमी प्रमाणात कमी झालेले आहेत. यामुळे ह्याचा त्रास सर्वसामान्यांना बसत आहेत. ह्यासाठी आज एक बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये हे आलेले होते. त्याच्यावर काय तोडगा निघेल किंवा पुढची तयारी काय असेल त्याबद्दल आज सविस्तर चर्चा झाली आहे. त्यांच्याकडनं जाणून घेऊया आजच्याबद्दल. काय बोलणार?
सगळ्यांना जोहार. आणि आजचा जो विषय आहे, खरं तर काल राघोजी भांगरे यांचं शहीद दिवस होता आणि आज आपण धरती आबा बिरसा मुंडा ह्यांच्या स्मारकासमोर उभे आहोत. आणि हे जे गाव आहे हे गाव भारतीय संविधानाचं दोनशे चौवेचाळीस कलम आहे, त्याच्या अंतर्गत पाचव्या अनुसूचित क्षेत्रात येतं आणि त्याचबरोबर एकोणीसशे शहाण्णवला जो पेसा कायदा आहे तो ह्या गावाला लागू आहे आणि त्यासाठी विशेष अधिकार म्हणजे ग्रामसभेनं विशेष अधिकार दिले. आणि आज ग्रामपंचायतीच्या माध्यमातून इथल्या गावस ग्रामस्थांची आमच्याकडे लेखी तक्रारी आहेत की ह्या तक्रारीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने ह्या सज्जनपाड्यामध्ये कंपन्या आलेल्या आहेत आणि ह्या कंपन्या साध्यासुध्या नाहीत, तर तेथे केमिकलचा वापर होतो, वेगवेगळे ॲसिड वापरलं जातं आणि दोन हजार अकराला जे काही ह्यांना परवानगी दिलेली आहे ही फक्त मासिक सभेची परवानगी दिली आहे आणि त्याच्यामध्ये अटी शर्ती लिहून दिलेल्या आहेत आणि त्या अटी शर्तीचं बिलकुल पालन होत नाही आणि म्हणून हा जी वेळ आलेली आहे आज तिथल्या शेतकऱ्यांची शेती ही नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. आत्ताच सांगितले की ज्या ठिकाणी हे लोक पन्नास क्विंटल भात पिकवत होते आज ते दहा न पंधरा क्विंटलवर आले, म्हणजे हा रेशो एवढा खाली डाऊन झालेला आहे. हे ह्याचं मूळ कारण आहे जे ह्या कंपन्यामधून जे केमिकलयुक्त पाणी सोडलं जातं, जी घाण सोडली जातं, त्यामुळे शेतीचा जो पोत आहे तो खराब झालेला आहे. त्याचबरोबर लोकांच्या तक्रारीत हे आम्हाला निदर्शनास आलेलं आहे की इथे जो काय पाणीसाठा केमिकलचा सोडला जातो त्याचा परिणाम बाजूलाही सूर्या नदी आहे आणि हे पाणी सगळं प्रवाहाच्या माध्यमातून त्या सूर्या नदीमध्ये जातो, त्याच्यामुळे हे जे काही नदीमध्ये मासे वगैरे मिळतात त्याचंही प्रमाण कमी झालं. तर एकंदरीत सांगायचा मुद्दा असा आहे की ह्या कंपन्यांमुळे जीवन इथल्या लोकांचं धोक्यात आलेलं आहे आणि हे आदिवासी एकता परिषदकडे ह्याची तक्रार आलेली आहे आणि तुमच्या माध्यमातून आम्ही हे सांगू शकतो की ह्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे. तुम्हाला काही नोटिसा दिलेल्या आहेत ग्रामपंचायतीने, त्याच्यावरती बिलकुल कारवाई होत नाही आणि असेच जर तुम्ही बेजबाबदार वागणार असेल तर तुम्हाला ही जनशक्ती, हे लोक त्याचं उत्तर देणार आहेत आणि त्याच्यासाठी आजचा हा आम्ही इथे आलेलो आहोत. ह्या मीटिंगमध्ये त्यांच्या लोकांची म्हणणं ऐकून घेतलेलं आहे आणि निश्चितच लोकांना न्याय देण्यासाठी आदिवासी एकता परिषद हा लोकांसोबत खंबीरपणे उभी राहणार आहे.
तुमचं पहिलं पाऊल काय असणार आहे कंपनी विरोधात?
कंपनी विरोधात पहिलं पाऊल हेच आहे की ह्या ज्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही सहा निशाणं करणार आहोत. ह्या ज्या काही कंपन्या आहेत हे खरोखर ह्या पद्धतीने जे काही चाललेलं आहे त्यांच्याकडून आम्ही आढावा घेऊ की बाबा हे जे काय तुमचं बेकायदेशीर काम आहे ते त्व त्वरित थांबलं गेलं पाहिजे, कारण हा पेसा अंतर्गत हे ग्रामपंचायत आहे आणि पेसा ग्रामसभेला विशेष अधिकार असताना तुम्ही फक्त मासिक मिटिंगवरती हे सगळं चालवलेलं आहे आणि तुम्हाला ज्या अटी शर्ती दिलेल्या आहेत त्या तुम्ही पालन करत नाही, मग का तुमच्या कंपन्या बंद करण्यात येऊ नये ह्या बाबतीत आदिवासी एकता परिषद त्यांना जाब विचारणार आहे.
आपण बघू शकतात ह्या ठिकाणी अनेक कंपन्या आहेत आणि ह्याच कंपन्यांचं इथे केमिकलयुक्त पाणी हे जात आहे, हे पुढे असं जात आहे. हेच कंपन्यावाले हे पाणी हे सोडत असतात. बारा ते तेरा वर्ष झाले ह्या कंपन्यांचा त्रास हे येथील शेतकरी बांधव सहन करत आहेत, पण आता येथील ग्रामस्थांचा आणि शेतकऱ्यांचा एक अंत झालेला आहे, उद्रेक झालेला आहे. त्यामुळे येथील हे रस्ते ग्रामस्थ आहेत हे रस्त्यावर उतरलेले आहेत आणि जो कोणी ह्या कंपनीचा त्रास होतोय त्यांना आता हा सहन होत नाहीये, त्यामुळे हे लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. कारण आता येथील ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्यापासून शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ लागलेले आहे. त्यामुळे आता येथील ग्रामस्थ शेतकरी एकजुटीने एकत्र आलेले आहेत आणि ह्या लढ्याला त्यांनी सुरुवात केलेली आहे. कॅमेरामॅन अपू बुकलेसह श्वेता अरस, News Police Reporter, चहाडे.